आत्ताच्या काळामध्ये feminism feminism म्हणतो, ते हेच feminism आहे की स्त्री पुरुष तुम्ही आता ऑब्व्हियसली तिकडे डिफरन्स असणार आहे.
हो. खरंय, खरंय. हं.
तुम्ही एका स्त्रीला 60 किलोचं वजन उचलायला सांगा किंवा एका पुरुषाला, तिथे फिजिकली डिफरन्सेस असतातच, पण जे बाकीचे डिफरन्सेस असतात ते हे असे की feminism आता आपण हे खूप feminism चं करायला लागलोय, पण त्या काळापासून ते होतं की स्त्री आणि पुरुष समानता होती.
हां. नाही. खरंच आहे, खरंच. हं. हो. हं. <chuckles> हो.
आणि wari असं मला वाटतं की wari हा खूप पुढारलेला हे आहे.
हं, हं.
ज्या काळामध्ये स्त्रिया
हं.
ज्या काळामध्ये wari सुरू झाली किंवा एक 1800 1900 वाला शतक म्हणूया आपण, त्या काळी स्त्रियांनी बाहेर जायचं हे पण पुरुषांबरोबर बाहेर जायचं हे थोडंसं कुठेतरी की ही बाहेर जाते, पण वारींमध्ये तेव्हा स्त्रिया जास्त होत्या पुरुषांपेक्षा.
हं. हं. पुरुषांबरोबर आहे. हां. हो. हं, हं. बरं.
तिथे तुम्ही मला सांगा, त्या दशकामध्ये, ज्या दशकामध्ये आपण स्त्री पुरुष समानतेवर बोलतोय.
हो.